करोडो रुपये हडपल्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील आरोपी तलाठी उमेश पिल्लेवार, तलाठी अनंता माटे व संगणक ऑपरेटर यांनी संगनमत करून व काही दलालांना जवळ करून तेवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी झालेल्या अतिवृष्टी व महापुरामुळे नुकसान झालेल्या जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात जमिनी खरडून गेल्या होत्या. त्या शेतकऱ्यांकरिता शासनाकडून शासकीय मदत म्हणून अंधेरी रक्कम वाटप करण्याकरिता पात्र लाभार्थ्यांच्या याद्या तयार न करता त्यांच्या नावावर शेती नाही, आवश्यक कागदपत्रे नाही अशा अपात्र लाभार्थ्यांच्या बनावट याद्या तयार करून त्या खऱ्या लाभार्थ्यांच्या नावाच्या याद्या आहेत असे दर्शवून नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनासाठी आलेल्या शासकीय रकमेपैकी एक कोटी सत्त्याण्णव लक्ष एकोणवीस हजार तीनशे सत्तावन्न रुपये शासकीय रक्कम ही पात्र नसलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करून त्यानंतर त्या अपात्र लाभार्थ्यांकडून एकूण रकमेच्या ऐंशी ते नव्वद टक्के रक्कम वसूल केली. शासनाची फसवणूक करून शासकीय रकमेचा स्वतःच्या फायद्यासाठी अपहार केला अशी फिर्याद तहसीलदार शीतल सोलाट यांनी जळगाव पोलीस स्टेशनला दिली. यातील आरोपी तलाठी उमेश पिल्लेवार, तलाठी अनंता माटे व संगणक ऑपरेटर महादेव पाटील यांच्या विरोधात शासकीय रक्कम हडपल्याप्रकरणी व बोगस लाभार्थी दाखवल्याप्रकरणी अपराध नंबर चारशे बारा दोन हजार चोवीस कलम चारशे नऊ, चारशे वीस, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीस भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार आनंदराव महाजन यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे हे करीत आहेत.
जळगाव जामोद तालुक्यातील उमापूर, वाडी बुद्रुक आणि बोराळा या तीन सजांमधील काही लाभार्थ्यांना नैसर्गिक आपत्तीच्या नियम जी मदत मिळाली ती नियमबाह्य प्रकारे मिळाल्याचं आमच्या निदर्शनास आलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही सुनावण्या घेतल्या आणि सुनावणी घेताना असं निदर्शनास आलं की एकूण जवळपास एक कोटी सत्त्याण्णव लाख एकोणीस हजार तीनशे सत्तावन्न इतक्या रुपयांचे चा अपहार या ठिकाणी लक्षात आला. त्या अनुषंगाने आम्ही सुनावण्या घेतल्या आणि लोकांचे बयान, त्यांचे पुरावे, त्यानंतर त्यांचे जमिनीचे डिटेल्स हे सगळं तपासलं असता त्यातील जवळपास पंचावन्न दोनशे पंचावन्नपैकी त्रेपन्न केसेस आजपर्यंत क्लोज झालेल्या आहे आणि त्यातून चौतीस लाख एवढी अमाऊंट शासनाच्या तिजोरीमध्ये जमा झालेली आहे. उर्वरित जी रक्कम आहे ती जमा करण्याचं काम अजूनही आपले सुनावण्या सुरू आहे आणि याबाबत संबंधित जे तलाठी आणि ऑपरेटर होते याबाबत मी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केलेली आहे.
सरकार तहसीलदार मॅडम यांनी काही गुन्हे दाखल केले, त्या संदर्भात काय माहिती?
अ, काल दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी जळगाव जामोद तहसीलदार यांनी दिलेल्या तक्रारीवरून अ, जळगाव जामोद पोलीस स्टेशनला भादवी कलम चारशे नऊ, चारशे वीस, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीस प्रमाणे अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अ, दिनांक अ, दिनांक बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी मागच्या वर्षी जी अतिवृष्टी झाली होती तालुक्यामध्ये, त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना जो अ, शासनातर्फे मदत आली होती त्याच्यामध्ये काही भ्रष्टाचार झालेला आहे. त्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ह्या गुन्ह्याचा आवाका आणि शासकीय रकमेचा जो अपहार झालेला आहे ही रक्कम मोठी असल्यामुळे या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा बुलढाणा यांच्याकडे वर्ग करण्यात आलेला आहे.